हॅलो फ्रेंड्स, अतुल साहेबांनी आमच्या ना नोटीस न देत मटण आणलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मटण आणलेलं आहे. त्यासाठी मी काय काय तयारी केली आहे सांगते. एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला फोडणीला. हे आलं, लसूण, सुकं खोबरं, कोथिंबीर अशी मी पेस्ट करून ठेवते. तुम्हाला माहिती आहे, मी दाखवलेली पण आहे कशी बनवायची. हा आमचा घाटी मसाला आहे. यामध्ये थोडेसे धने, दोन लवंगा, 2-3 काळे मिरी आणि अर्ध चक्री फूल, दालचिनी असं मी थोडंसं भाजून घेतलं आहे. आता मी याची पावडर करून घेणार आहे आणि फोडणी घालणार आहे, तुम्हाला दाखवते. कुकर मस्त तापला आहे आता. त्यामध्ये मी 3 डाव तेल घालून घेणार आहे. मटण आहे ना, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घालते. दीपू बाबू, थोड़ा सा ज़्यादा तेल डाल रही हूँ. बाकी पप्पा को बराबर डाइटिंग पे डाला, पप्पाला डायटिंगवर टाकलंय ना, पोट खूप सुटत चाललंय. तेल तापलंय, थोडासा घाटी मसाला तरी चांगली येते याने, अगदी थोडासा. नंतर आपल्याला वाटणामध्ये घालायचाच आहे हा मसाला. वाटण रस्सा करायचा आहे, कारण पप्पाला घरात सगळ्यांना रस्साच आवडतो. यामध्ये मी हा जो मसाला बनवून घेतला होता ना आता, तो टाकत आहे. तो मसाला टाकल्यानंतर अगदी थोडासा घाटी मसाला, हा मसाला असा छान परतून घेतलाय तेल सुटेपर्यंत. आता याच्यामध्ये मी मटण ॲड करणार आहे.
छानपैकी मटण परतून घेतलं आहे मी मसाल्यामध्ये. आता मी याच्यामध्ये हळूहळू पाणी घालणार आहे. एकट्याने शूट करायची म्हणजे पंचायतच असते. तुम्हाला दाखवते मी पाणी घालून छान. छान पाणी घातलेलं आता याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे फायनली मीठ. थोडंसं मीठ मटणाला पण लावलं होतं, त्या अंदाजाने मीठ ॲड करायचं आहे. बस, आता याला मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे, कारण कवळं मटण आहे एकदम. ओके, झाल्यावर तुम्हाला दाखवते. बघा कशी मस्त छान तरी आली आहे आणि असं मस्त असं छान दिसत आहे रस्सा. 10 बनवलेत. गावरान मटणाचे व्हिडिओ टाकून टाकून चुलीवरचं मटण, गावठी मटण, गावरान मटण, मोकळ्या आकाशाखालचं मटण. हे मटण आहे शहरात गॅसवर कुकरमध्ये बनवलेलं मटण. एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा कसं झालं आहे ते. Okay, thank you.